आणि संपलेल्या कुस्तीमध्ये वेताळ शेळके सोलापूर जिल्ह्याचा पैलवान महाराष्ट्र केसरी झाला टाळ्या करा टाळ्या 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 आणि विजेत्याने ना, उपविजेत्याला खांद्यावर घेतलं शक्ती भक्तीचा संगम विजेत्यानं उपविजेत्याला खांद्यावर घेतलं महाराष्ट्र केसरी झाला दोन हजार पंचवीस चा वेताळ शेळके सोलापूर आंतरराष्ट्रीय What? सोलापूर जिल्ह्याचा पैलवान महाराष्ट्र केसरी झाला दादा उर्फ वेताळ शेळके आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलन पुणे अर्जुन आवाडी काकासाहेब पवार आणि गोविंद तात्या पवार यांचा पठ्ठा आणि उपविजेता झाला संग्राम पाटील स्टेजवरती जायचंय उपमहाराष्ट्र पृथ्वीराज पाटील स्टेजवरती जायचंय उपमहाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील दोन हजार पंचवीस चा महाराष्ट्र केसरी वेताळ शळके सोलापूर जिल्हा आणि उपमहाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील मुंबई उपनगर पत्रकार बंधू नोंद असू द्या ज्युरी नवनाथ धमासर आणि प्राध्यापक डॉक्टर बंकट यादव दो सर दोघांचे कौतुक का आहे अरुण भाऊ हॅलो एटा काढ